अकोल्यातील MIDC परिसरात अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत 7 जुगार खेळणाऱ्यांना रंगेहात पकडलं. पोलिसांनी 1 लाखाहून अधिक मुद्देमालासह कारवाई करत गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू आहे. अकोला शहरात अवैध धंद्यांवर कडक कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिले असून या अंतर्गत ही पोलिसांनी मोठी यशस्वी धडक कारवाई केली आहे. काल दिनांक 3 जुलै 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने BK चौकाजवळील रामासोमा_ट्रान्सपोर्ट या ठिकाणी अचानक छापा टाकला. पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात जुगाराचा खेळ सुरू असलेले 7 इसम रंगेहात पकडले गेले. या आरोपींच्या ताब्यातून पोलिसांनी एकूण 23,830 रुपये रोख, 78,000 रुपये किमतीचे स्मार्टफोन आणि जुगाराचे साहित्य जप्त केले. मिळून एकूण 1,01,890 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदर आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक RatnadeepPalsapgar आणि त्यांच्या सहकार्यांनी केली. पोलीस कॉन्स्टेबल अनिल खडेकार, विनय जाधव, रवी घिवे आणि शेख नदीम यांनी संयुक्तरित्या पार पाडली. या कारवाईनंतर स्थानिक नागरिकात समाधान व्यक्त होत असून अशा अवैध धंद्यांवर अधिक कडक कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही पावले निश्चितच स्तुत्य म्हणावी लागतील.